तर नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणात मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी, आज आपली गाडी चालली थेट फुणगूस कडेवठारात. तर चहा पाणी आहे, रत्नू आहे माझा मित्र, वर्गमित्र पोचरीतला. तर त्याच्या मामाच्या मुलगीची चहा पाणी आहे, रानपाटचा तो. तर फुणगूस कडेवठारात आहे शिंदेच्या इथे. तर तिथे चाललो आहे आणि आता मला वाटतं वाजलेत 10:30 आणि आपला 11चा तिथे टाईम आहे, ते पोचायचा आहे. बाईक घेतली आणि हे समोर आमच्या गावाचं मंदिर आई श्री चौंडादेवीचं मंदिर आणि त्या मंदिरातून सुरुवात करतो आहे व्हिडिओला. सकाळ सकाळच इकडे आलेत, भाड्याला आलेत आणि आपल्याला जायचं आहे, तिकडे जायचं आहे. तर चला निघूया मस्त की. भरपूर दिवसानंतर व्लॉग बनवतो आहे, कारण ऑर्डरच्यामुळे ना टाईमच भेटत नाही, सगळी गडबड असते, पण त्यात भाडी पण असतात, धावपळ होते. वेळात वेळ काढून जेव्हा टाईम भेटेल तेव्हा जमतं ब्लॉग बनवायला. मधलेड झालं. ते आहे आणि आपला मित्र पण आलाय वैभव, मला वाटतं भाडं घेऊन आलाय. फोन केला होता त्यांना धनगरवाड्यावर असताना. आता काय माहिती इथे मध्येच कुठे भेटतो की डायरेक्ट तिकडे लोकेशनला भेटतो. आमच्या रस्त्याचं पण काम चालू आहे, म्हणजे उमलीचा पर्याय ते ग्रामपंचायत प्रधानमंत्रीच्या माध्यमातून हा रस्ता होतोय, प्रधानमंत्री सडक योजना. आमच्या गावचं वातावरण बघा मस्त आहे, सुखी जीवन. आमचा उमलीचा पर्याय आहे.
हो काका, काका ऑर्डरला जातोय. हो इकडे ते चल ऑर्डरला जातोय. आता बरोबर हे आहे आमचं फुणगूस, म्हणजे फुणगूस बाजारपेठ ही आता पहिले खाली भरायची, आता ब्रिज झाला त्याच्यामुळे इथे भरते. रिक्षा स्टँड आहे आमचा. तर फायनली आपला मित्र भेटला वैभव. वैभवची रिक्षा आणि आपला वर्ग मित्र आहे, म्हणजे मी, रत्नू, वैभ्या, त्याच्यानंतर साई, तुषार असेल, सचिन असेल, परत दिने असतील, हे आम्ही असे वर्ग मित्र. आणि इकडे आम्ही पोचरीत कबड्डी खो खो असताना एकत्र असायचो, खेळायचो. तेव्हा जी मजा होती ना त्यावेळी एकदम भारी असायची. जेव्हा केंद्रात असायचो तेव्हा एकमेकांच्या विरोधात असायचो आणि बीटला जायचो ना तेव्हा एकत्र असायचो. तेव्हा ते त्यांचा कबड्डी संघ चांगला होता आणि आमचा खो खोचा संघ चांगला होता. आपल्याला तिकडे जायचं कडेवाट. हे आमचं फुणगूसचं सिव्हिल आहे, तिकडे बांधकाम चालू आहे. केंद्र पोचरीत आहे. ही फुणगूस ग्रामपंचायत. क्रिकेटची प्रॅक्टिस चालू आहे जोरात. इकडे खेळतात फुणगूस प्रीमियर लीग. इकडे जायचं. सूरज दादाचा घर, लांजेकर बंधू, मँगो आंबा व्यापारी आहेत आणि किराणा मालाचं दुकान सुद्धा आहे त्यांचं. वातावरण बघा गावचं खतरनाक, सुखी जीवन. माणसं आले तर अनपटची बोलेरो भरून. आपल्याला इकडे खाली जायचं. आणि आपले मित्र आहेत, गाडीवर पण बसले मस्त की गाडी पार्क केली आहे. माने बसले, माने ये ये.
ए, चहा पाणी कुठं आहे? खाली आहे का? रानपाटचे लोक आलेत बोलेर करून आणि आपण आपली गाडी इथे पार्क केली. हा बघा भला माणूस, आमच्या दोस्तीच्या जुनी आमचा राजा माणूस वैभव. आता ह्याचं पण मला वाटतं यंदा कर्तव्य आहे का माहीत नाही. <laughs> संन्यास घेणार आहे होमी बाबा आहेस की. शुभप्प गेला खाली. वर्गमित्र म्हणजे शाळा आमची वेगळी, पण आम्ही कबड्डी खो खोला एकत्र होतो. होय ना रे? कबड्डी ह्यांची टीम आडस असायची आणि आमची खो खो असायची. खतरनाक, एकमेकांना विरोधात असायचो.
विषयच नाही.
हां, पण जेव्हा बीटला जायचो ते आम्ही एकत्र असायचो. केंद्रात एकामेकांच्या विरोधात.
मस्त एकदम बघण्याजोगा.
कसं करायचं होतं? लवकर कर.
तो शिव्या खायला.
कुठे तिकडे आलं आणि नेटवर्क झाला. होय. नाही.
त्यानं काय दाबायचं नाही सांगितलं.
चालू आहे ना? होईल आता. नाही. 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 पोलीस त्यांना सगळे काढून दिला होता.
हं? मला काय सांगतो?
ते मला झाला होता.
अरे किती जड आहे तो मोबाईल? जड किती आहे मोबाईल? शाबास.
मी पकड मोबाईल.
फायनली चहा पाणीचा कार्यक्रम झाला, छानरित्या पार पडला आणि माणसं थोडी कमी होती कारण बरेच जण लोक आहेत मुंबईला आहेत, कामानिमित्त गेलेत. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्या नवीन व्हिडिओमध्ये. टाटा आणि बाय बाय.